त्यांच्या मुलाला जे शिकवलंय त्याला ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, तरीही त्यांना इथं ITI complete करून आज maharojagar मेळाव्यासाठी, शिवरोजगार मेळाव्यासाठी घेऊन आलेले आहेत.
बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी इथं पंचतारांकित MIDC काढली.
नमस्कार दर्शक हो, सध्या kagal शिवरोजगार मेळावा होतो, याच्यासाठी आपण आलेलो आहोत आणि इथं खूप वेगवेगळे अनुभव विद्यार्थ्यांचे असतील, पालकांचे असतील, पाल्यांचे, शिक्षकांचे, ते वेगळे अनुभव आपण या मीडियाच्या माध्यमातून, आमच्या Digital Kolhapur च्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. पहिल्यांदा तुमचं स्वागत सगळ्यांचं. की आता आपण खुर्चीवरती बसल्यानंतर काही भावनांच्या चर्चा केल्या, म्हणजे त्या खरंच माध्यम म्हणून कसं आहे की आपण फक्त कृत्रिम भावना मांडायला नको. तुम्हाला जे वाटलं आता जसं तुम्ही आपली चर्चा झाली, पालकांना पाल्यांना वाढवताना लहानपणापासून खूप सारे कष्ट असतात. सध्याच्या महागाईच्या जगात तर खूप साऱ्या शिक्षणाच्या फीपासून खूप साऱ्या अडचणी येतात. यातनं सगळं शिकवत शिकवत त्यांच्या आरोग्याची सगळे काळजी घेत त्यांना सगळ्या ट्रॅकवरती आणल्यानंतर आपल्याला सगळ्यात मोठं टेन्शन असतं पालक म्हणून ते की त्यांना व्यवस्थित नोकरी मिळावी, त्यांचं व्यवस्थित ट्रॅकवरती जीवन यावं, लग्न व्हावं. नोकरी मिळाली, व्यवसाय चांगला झाला तर लग्न होतच. मग या सगळ्या गोष्टीचं टेन्शन सगळ्यात जास्त पालकांच्या डोक्यावरती असतं, हे कधीही कुणाला जाणीव नाही आहे. आणि ते टेन्शन हलकं करण्यासाठी शासनानं, प्रशासनानं किंवा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी, NGOनी किंवा वेगळ्या संस्थांनी पुढाकार घेतला आणि असे रोजगार मेळावे आयोजित केले तर तुमच्या डोक्यावर थोडंफार का असं टेन्शन हलकं होतंय. आणि ह्या ज्या भावना आहेत याच भावना आम्हाला आमच्या या दर्शकांना ऐकवायच्या आहेत की तुम्ही मगाशी जसं म्हणत होता ही खूप मोठी अडचण असते सध्याच्या काळात तरी नोकऱ्या मिळवणं आणि त्यात असा आधार मिळणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. तर काय वाटतं तुम्हाला आता इथल्या भावना?
का नाही, इथल्या भावना म्हणजे असा शासनानं प्रत्येक गोष्टीत लक्ष घालून जर केलं, शासनाने यात जास्त इन्व्हॉल्व लोक मुलांना बोलवलं तर चांगल्या गोष्टी आहेत या. कारण लहानपणापासून मुलाचं बाल्यपण, त्याचं शिक्षण करणे, त्याच्यासाठी खर्च करणे, काही मुलां आईवडिलांच्या काही परिस्थिती बेकार असते, त्यातनं मुलांना मोठं करणे, शिकवणे तिथपर्यंत ऐन वेळेला मग मुलं घरी बसून राहतात. त्या शासनानं यात लक्ष घातलं, असे जर हे केले, मुलांच्या भरती जर झाल्या तर चांगली गोष्ट आहे.
कारण एवढं कष्ट करून आपण त्यांना शिकवत असतो आणि त्यांना व्यवस्थित नोकरी भेटली नाही तर ती वेगळ्याच वळणाला लागतात, वेगळ्याच ट्रॅकवरती जातात, त्यावेळी पण आपण त्यांना आवरू शकत नाही. त्यासाठी अशा शासनाने पुढाकार घेतले तर शासन चांगला समाज घडवण्यासाठी मदत
चांगला घडवतो शासन आणि शासनानं असंच प्रत्येक वेळेला लक्ष दिलं पाहिजे. कारण एवढी आता बेकारी वाढलेली आहे, लोकांना भयंकर अवघड झाली आहे. मुलांना म्हणजे शिक्षण करायचं, परत सर्व्हिस लागायची, त्यांची वाट बघायची, तोपर्यंत आई वडिलांनी करायचं काय, अशी परिस्थिती आहे.
साहजिक आहे. मला अजून एक सगळ्यात महत्त्वाचा इथला मुद्दा सांगायचा आहे. मला बोलता बोलता कळालं, काकांचं नाव मला माहित नाहीये, परंतु त्यांनी त्यांच्या मुलाला जे शिकवलंय त्याला ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, तरीही त्यांना इथं ITI complete करून आज maharojagar मेळाव्यासाठी, शिवरोजगार मेळाव्यासाठी घेऊन आलेले आहेत. काका नमस्कार, तुमचं गाव कोणतं?
माझे नाव बोरोडे, तालुका kagal, जिल्हा कोल्हापूर.
kagalचेच आहात, इकडचेच आहात. याच्याबद्दल आता तुम्ही सांगितलं, ही वेगळी गोष्ट आहे की पालक म्हणून आता ही तर फार मोठी अडचण तुम्हाला वाटली असेल की बाबा अशा अवस्थेत शिकवायचं, म्हणजे शिकवायचं हे पहिल्यांदा तुम्ही मनात घेतलं, ते फार मोठं गोष्ट आहे. आणि शिकवायचं आणि त्यानंतर आता नोकरीसाठी तुम्ही पुढाकार घेतलाय. तुमच्या काही भावना म्हणजे आता इथं त्याच्यातनं काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि बरं होईल असं काय वेगळं वाटतंय किंवा अजून मोठा आधार मिळाला पाहिजे?
या शिव नोकरी मेळाव्यामध्ये शासनानं मग ह्या गरीब लोकांच्याकडे लक्ष जरा साधारण द्यावं अशी माझी जरा इच्छा आहे.
ही शासनाची जबाबदारीच आहे ती, त्यांनी द्यायलाच पाहिजे.
ती शासनाची जबाबदारी, हा शासनाची जबाबदारी आहे ते तर द्यावं. त्यांच्या जीवन ह्याचा आणि आयुष्याचा प्रश्न आहे.
आयुष्याचा प्रश्न आहे, कारण तुम्ही आयुष्यभर काबाड कष्ट केलेलं असतं त्यांना वाढवण्यासाठी आणि शासनाची शासन आपलं पालक असते. तुम्ही जसे यांचे पालक असतात तसे शासन आपलं पालक आहे. त्यांची ती जबाबदारी आहे की बाबा इथनं पुढच्या अडचणी काय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी मदत करणं. आता याच्यामध्ये अजून काय अपेक्षित आहे की असं भरपूर ठिकाणी व्हायला पाहिजे.
कारण यांना व्यवसाय जर मिळाला तर शेवटी यांचं जीवनमान चांगलं सुरळीत राहणार, बाकीचे कोण लक्ष देणार नाहीत याच्याकडे. तेव्हा शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे त्यांच्या.
खरंच आहे. आता इतकं कॅमेरासमोर बोलू शकत नसले तरी खूप मोठी इन्स्पायरिंग स्टोरी आहे की त्यांनी अशा पद्धतीने त्या मुलाला शिकवलंय आणि याच्यातून त्यांनी त्यांना पुढे आणून आता नोकरीसाठी प्रयत्न करतात. पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे तुमचे खूप आभार की त्यांनी एवढं चांगलं तुम्ही इन्स्पायरिंग एक गोष्ट केलेली आहे आणि शुभेच्छा तुला. काका, तुम्हाला काय वाटतंय एक पालक म्हणून?
आज जो रोजगार मेळावा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून इथं जो आयोजित केला आहे त्याबद्दल मी पहिलं मुश्रीफ साहेबांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण अशा प्रकारच्या रोजगार मेळाव्याची अत्यंत गरज आहे. अनेक पालकांना आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं आणि रोजच्या अडीअडचणीतून मुलांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतं. मुलगा आपला शिकत असतो, कितीही हुशार असला तरी त्याला तेवढं ज्ञान नसतं की पुढचं मार्गदर्शन आपल्याला काय पुढं जायसाठी काय करायला पाहिजे. आणि पालकांना तर ते आपल्या कामातून वेळच नसतो आणि त्यांना एवढं खेड्यापाड्यातल्या लोकांना त्याबाबत माहितीसुद्धा नसते.
माहिती नसते, बरोबर आहे.
तर या सगळ्यावर एक गरज होती की रोजगार मेळावा घेऊन कंपन्या बोलवून तिथं अशा मुलांना, गरजू मुलांना पुढील आपल्या करिअरसाठी मार्गदर्शन होणं गरजेचं होतं आणि ते आज इथं सुरुवात झाली आहे. यापूर्वी मुरगुडमध्ये झाली, यातून बऱ्याच जणांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे, मिळतील आणि त्याचा चांगला उपयोग होईल.
जवळ, कारण खूप वेळेला हे ऑकवर्ड फील होणं साहजिक आहे. तुम्हाला काय वाटतं सर?
काय आहे की मुश्रीफ साहेब ज्यावेळा आता आपले काम करत असतात लोकप्रतिनिधी म्हणून, तर मुश्रीफ साहेबांच्याकडे सर्व प्रकारचे लोक येत असतात. त्या माध्यमातून त्यांनी आरोग्याचं काम चालू केलं. आरोग्याचं करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या म्हणजे महाराष्ट्र असो, आपला तालुका असो किंवा जिल्हा असो, शिक्षणाच्या सुविधा खूप झाल्या, वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण मिळायला चालू झालं, परंतु त्या पद्धतीत मुलांना रोजगाराचं किंवा नोकरी संधी मिळत नव्हती. आणि जशी ती लोकं साहेबांना भेटत होते, मुलं जे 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 त्यांचं काय इंजिनिअरिंग झालं असेल, काय झालं असेल, तर त्या पट्टीत रोजगार मिळत नाही हे साहेबांना लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. खरं तर बरेच वेगवेगळे उपक्रम हे साहेबांनी आपल्या kagal मधून सुरुवात केलेली आहे आणि मग त्या उपक्रमाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये होत गेलेली आहे. त्यामुळं हा जो kagal मध्ये आहे मेळावा, यासाठी मी साहेबांचं आणि मुश्रीफ फाउंडेशनचं पहिल्यांदा पालक म्हणून आभार मानतो.
फार छान झालं. अजून कोणाला बोलायचं आहे? पालक म्हणून काय बोलणार आहात?
आम्हाला काय अनुभव पाहिजेत की पालक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना तुमच्या पालकांना वाढवताना आलेले त्रास, आयुष्यभर एवढं झटलेलं असतात आणि त्यानंतर आता नोकरीच्या वेळेला कुठनं तरी असं शासनाकडून सहाय्य मिळाल्यानंतर थोडाफार खांद्यावरचा भार कमी झाला असं वाटतंय का? तर त्या भावना काय आहेत?
आता कसं झालंय, सामान्य कुटुंबातून आम्ही जन्माला, म्हणजे सामान्य कुटुंबातील आम्ही माणसं आहोत आणि सामान्य कुटुंबातील माणसाला मुलांना मुळात त्याच्या लग्नापासून त्याला स्ट्रगल करावं लागतं त्या व्यक्तीला, आणि तिथून मुलांना जन्म दिल्या, त्या मुलांना जन्म दिल्यानंतर त्याला लहानाचं मोठं करणं, त्याला शिक्षणाला घालणं, चांगल्या कॉलेजला त्यांना प्रवेश मिळवणं आणि त्यातनं व्यावसायिक डिग्री किंवा व्यावसायिक शिक्षण देणं, याच्यासाठी फार मोठं त्याला कसरत करावी लागते.
साहजिक सर, संसार उभा करणं,
एकतर ही वाढती महागाई आहे आणि या महागाईच्या काळामध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मिळणारा पगार आणि त्याशिवाय मुलाला येणारा त्याला वाढवण्यासाठी आणि त्याला शिक्षणासाठी करावा लागणारा खर्च, याच्यासाठी फार मोठं कसरत करावी लागते. आणि अशा परिस्थितीत मुलं मोठी झाल्यानंतर, त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना नोकरीच्या संदर्भात म्हणजे कसरत करावी लागते.
बरोबर,
आता लोकसंख्येचा विस्फोट झालेला असल्यामुळं नोकऱ्या कमी आहेत आणि मुलांची, तरुणांची, बेरोजगारांची संख्या फार मोठी झालेली आहे.
नोकऱ्या कमी आहेत,
आणि अशा परिस्थितीत स्पर्धा परीक्षेतून येणारी मुलंच पुढे जाऊ शकतात, पण मिडल का याची बुद्धिमत्तेची मुलं ही
बँकिंगच्या विद्यार्थ्यांनी रूम नंबर 17, 18, 19, 20 ज्यांना बँकिंगमध्ये करिअर करायचं आहे त्यांनी रूम नंबर
कुठे ते
पाठीमागं राहतात,
17, 18, 19 मध्ये जायचे.
अडखळतात, पाठीमागे राहतात, अडखळतात, कुठे मागे राहतात.
अडकळतात, ती मागं राहतात.
बँकिंगचे विद्यार्थी रूम नंबर 17, 18, 19.
आणि त्यामुळं त्यांच्या पुढं सर्वात मोठा जो प्रश्न जो गंभीरपणे उभा राहतो तो त्यांच्या लग्नाचा. कुठेही मुली बघायला गेल्यानंतर पहिल्यांदा मुलगा काय करतोय हे प्रश्न विचारला जातो.
बरोबर.
बरं, आपल्या भागात असा कोण 100 एकराचा 200 एकराचा जमीनदार पालक आणि त्या पालकाचा पाल्य नाही आहे आणि त्यामुळे शेती करतोय म्हटलं तरी त्याला मुली मिळत नाहीत. बरं, मुलगी बघायला गेल्यानंतर पहिल्यांदा मुलीचे पालक मुलगा काय करतोय तर शेती आहे, शेती शिक्षण घेतोय, नोकरी आहे, परंतु नोकरी आहे शेती पाहिजे म्हणतात. शेती आहे परंतु माझी मुलगी शेताला जाणार नाही हा प्रश्न आणि ती मांडत असतात.
रूम नंबर 6 मध्ये जेवढे काही आयटीचे कॅन्डिडेट असतील त्यांनी जायचं आहे.
आता हा आपल्याला म्हणजे पालक म्हणून आम्हाला येणारा हा अनुभव आहे.
पॅसेंजर जायचं रूम नंबर 6 मध्ये.
आता मुश्रीफ साहेबांच्या बद्दल जर दोन गोष्टी बोलायच्या झाल्या तर मुश्रीफ साहेबांनी
रूम नंबर 6 आयटीच्या विद्यार्थ्यांनी जायचंय. जे काही इथं बसलेले असतील सर्वांनी जायचंय. आयटीचे जे काही विद्यार्थी इथं बसलेले असतील त्यांनी रूम नंबर 6 मध्ये जायचंय.
बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी इथं पंचतारांकित MIDC काढली. बऱ्यापैकी मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या लागलेल्या आहेत. आता ती मुलं नोकरीला लागून आता त्यांची मुलं मोठी झालेली आहेत आणि ती आता नोकरीच्या शोधात आहेत.
फार्माचे विद्यार्थी, जे कोणी फार्माचे विद्यार्थी असतील त्यांनी रूम नंबर 21, 26, 38 मध्ये जायचंय.
अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे एक पिढी जाते, दुसरी पिढी येते, प्रत्येकाला नोकरी ही हवीच असते, त्याशिवाय आपला प्रपंच चालत नाही.
जांभळे साहेब, लस्सी वाटा सुरू करा. राधा शाळे द्यायला चालू करा. लस्सी द्यायला चालू करा.